नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज बहुचर्चित Chhava चित्रपट प्रदर्शित होत आहे. Chhava फक्त जन्माला येणे गरजेचं नाही, तर त्याला घडविणे तितकेच महत्त्वाचे आहे. हे Chhatrapati शिवाजी महाराजांनी करून दाखविले आहे आणि त्यामुळे स्वराज्याचा Chhava आपल्या शौर्याने आणि पराक्रमाने पुढे आला. काही दिवसापूर्वी Chhava चित्रपटाच्या ट्रेलरमधील एका दृश्यामुळे वाद निर्माण झाला होता आणि अशातच आज हा चित्रपट रिलीज होत आहे. त्यामुळे हा चित्रपट पाहण्यापूर्वी Chhatrapati संभाजी महाराज यांच्याविषयी तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज हे एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. छत्रपती संभाजी महाराज केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते, तर ते राष्ट्रमाता जिजाऊ यांचे लाडके नातू होते. स्वराज्याचे पहिले युवराज आणि स्वराज्याचे दुसरे Chhatrapati होते. संभाजी महाराज केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते अत्यंत विद्वान होते आणि त्यांना संस्कृतसह तब्बल 16 भाषा अवगत होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी अवघ्या 16 वर्षाच्या वयामध्ये 4 ग्रंथ लिहिलेले होते. त्यामधील नखशिख म्हणजे नखशिखांत, युद्ध कौशल्य, पराक्रम आणि राजधर्म याविषयी माहिती देणारा हा ग्रंथ होता. नायिका भेद, नायिकांच्या विविध प्रकारावर त्यांनी त्यांच्याशी संबंधित काव्यशैलीवर आधारित ग्रंथ लिहिला. त्यानंतर 7 शतक संस्कृत भाषेत लिहिलेला हा ग्रंथ विविध विषयांवरील 100-100 श्लोकांचा संग्रह आहे. त्यानंतर बुद्धभूषण हा एक ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे. आदर्श राजाच्या कर्तव्यावर आणि गुणवैशिष्ट्यावरती आधारित हा ग्रंथ आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या घटना आपण पाहूया. मित्रांनो, 9 वर्षाच्या वयात ते औरंगजेबच्या मिर्झा राजा जयसिंग यांच्याकडे स्वराज्याचे हमीदार म्हणून गेलेले होते. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे 10 वर्षाच्या वयात त्यांनी पहिल्यांदा औरंगजेबची भेट घेतली होती. औरंगजेबने स्वतः लाखोंची सेना घेऊन दक्षिणेत स्वराज्याला संपवण्याचा प्रयत्न केला, पण 8 वर्ष एकही किल्ला त्याला जिंकता आला नाही. संभाजी महाराजांनी गोव्यावर आक्रमण करून पोर्तुगांना सुद्धा धडा शिकवलेला होता. मुंबई जिंकण्यासाठी त्यांनी आरमार सुद्धा सज्ज केले होते, पण दुर्दैवाने त्याआधीच त्यांना संगमेश्वर येथे पकडण्यात आले. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचे स्त्रियांबाबतचे विचार सुद्धा आधुनिक होते. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या महाराणी येसुबाई यांना श्री सखी राज्य जयती अशी मुद्रा भेट दिली होती. म्हणजेच त्यांच्या अनुपस्थितीत राज्यकारभार करण्याचा संपूर्ण अधिकार हा महाराणी साहेबांना दिला होता. छत्रपती संभाजी महाराज यांचा औरंगजेब विरुद्धचा लढा महाराजांची एक शौर्यगाथाच म्हणावी लागणार आहे. मुघल सल्तनत काबूल ते बंगालपर्यंत पसरलेली होती. औरंगजेबच्या तब्बल 27 पट मोठ्या सैन्याशी झुंज देत छत्रपती संभाजी महाराज तब्बल 8 वर्ष अढळ उभे राहिले.
मित्रांनो, संभाजी महाराजांच्या बलिदानानंतरही औरंगजेब 18 वर्षे स्वराज्यावर तुटून पडण्याचा प्रयत्न करीत राहिला, पण त्याला ते यश आले नाही. अखेरीस औरंगजेबचा मृत्यू दक्षिणेत झाला आणि त्याचे दिल्लीतील सिंहासन रिकामे झाले. त्यामुळे आज प्रदर्शित होणारा Chhava चित्रपटावरती मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, इतिहासाने संभाजी महाराजांना अनेकदा बदनाम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला, पण लेखक सेतू माधवराव पगडे असेल किंवा वासुदेव शास्त्री बेंद्रे असेल किंवा विश्वास पाटील असेल, यासारख्या इतिहास तज्ज्ञांनी, इतिहास लेखकांनी त्यांचे खरे तेजस्वी चरित्र उजेडात आणले. Chhava हा चित्रपट याच ऐतिहासिक सत्याला मोठ्या पडद्यावर मांडण्याचा प्रयत्न करेल अशी अपेक्षा करूया. मित्रांनो, त्यामुळे हा चित्रपट आपल्या कुटुंबासोबत नक्की पहा आणि आपल्या मुलांना सुद्धा दाखवा. आपले सुपर हिरो कोण आहेत हे त्यांना कळले पाहिजे. मित्रांनो, इथेच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.